नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Mahesh Jadhav Plantcare आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण गंगापूर तालुका
शेवगाव.
शेवगाव तालुका आहे का, आज शेवगाव तालुक्यामध्ये आहोत.
हो, शेवगाव.
रांजणी रांजणी हे गाव आहे. हा जो बाग आहे, ज्यांचा बाग आहे, आपण त्या शेतकऱ्यांसोबत थोडी चर्चा करू.
तो तोडून गेलो बाबा.
ज्यावेळेस आपण पहिल्यांदा ट्रीटमेंट चालू केली होती बागेमध्ये, त्यावेळेस बागेची जी कंडिशन होती किंवा पोझिशन होती त्याच्यात आणि आताच्या कंडिशनमध्ये काय बदल जाणवला तुम्हाला?
खूप फरक जाणवला. हिरवेपणा आला आहे. पहिला पिवळेपणा राहत होता, आता हिरवेपणा आणि आगारी समजा एक वाढ झाली, झाडांची
हां हां, झाडांची सर्वांगीण वाढ झाली, वॉटरशूट चांगले निघाले मोठमोठे.
वाढ झाली.
बाकी बाग फुटायला काही प्रॉब्लेम आला का आपल्याला?
नाही नाही, पाऊस होता तरी पण
हा मग ते पाऊस झाला, आम्हाला वाटलं बाग यंदा फुटत नाही.
हां हां
दोन वेळेस पाऊस झाला, तांदूळ सोडले होते, पण काही नाही, चांगला फुटला बाग.
हां हां, बरोबर. आणि जे बागेचा जो पिवळेपणा आहे तो पूर्ण कमी झाला.
कमी झाला पूर्ण. हा,
बरं. साधारणतः आपल्याला ट्रीटमेंट करून किती दिवस झाले असतील समजा सुरुवातीची जी प्रोसेस आहे?
सुरुवातीपासून म्हणजे बाग तुटल्याच नंतर लगेच आम्ही सुरुवात केली आपण.
बरोबर, हार्वेस्टिंगच्या नंतर लगेच सुरुवात केली होती.
हा, सुरुवात केली.
त्याच्यामध्ये आपण काय काय प्रोसेस केली होती?
ड्रिंचिंग केलं दोन आणि खताचा डोस आणि फवारणी.
हां, बरोबर बरोबर. दोन ते तीन फवारण्या झाल्या आपल्या, दोन ड्रिंचिंग झाले आणि खताचा डोस झाला.
हा, दोन तीन फवारणी ड्रिंचिंग झाली. हा,
मग या बागेकडे बघून तुम्हाला आज समाधान वाटतंय का?
समाधान, चांगलं समाधान. हिरवेपणा बी भरपूर एकदम.
समाधान म्हणजे चांगला समाधान.
हां हां,
आता हेच नाही, गहू कांद्याला सुद्धा त्याच्या सुद्धा फवारणी
म्हणजे हेच औषधं तुम्ही गहू आणि कांद्याला सुद्धा
आम्ही उरलेले
गव्हाला वापरले.
वापरले?
औषधं कांद्याला मारले ते,
हां
कांद्याला मारलं, कांद्याला अजूनही बी रासायनिक नाही, कीटकनाशक नाही,
त्याला अजून रासायनिक फवारणी काही कीटकनाशक सुद्धा नाही.
हां हां, बरोबर.
अजून नाही.
हा, तुम्ही आत्ता बोलता बोलता म्हटले होते की
हा
मार
पिवळे पडले ते.
हा, गहू गहू पिवळा झाला होता ना, तर त्याच्यावर फवारणी मारली, ते पूर्ण क्लिअर झाला.
हां, त्याच्यावर सुद्धा रिझल्ट वाटला तुम्हाला?
हा, रिझल्ट गव्हावर सुद्धा.
बरोबर.
कांद्यावर तर अजून रासायनिक तर लगेच नाही, काहीच नाही.
म्हणजे याच्यावर याचे स्प्रे चालू आहे कांद्याला.
हा, याच्याच स्प्रे त्याच्यावर मारली
बरोबर. म्हणजे तुम्हाला mosambi सात सोबत कांदा आणि गव्हावर सुद्धा चांगले रिझल्ट वाटले या औषधांचे.
गहू. हा, औषध
बरोबर. म्हणजे कसं आहे बरं का, मार्केटमध्ये बऱ्याचशा कंपन्या आज मार्केटिंग करताय, जे ते जास्त त्याच्या पद्धतीने काम करत आहे, परंतु रिझल्ट येणं ते पण तेवढंच महत्त्वाचं आहे प्रत्येक याच्यामध्ये. आणि आज तुम्ही ही जी आपली टेक्नॉलॉजी वापरली, प्लांट केअरला तुम्ही जोडले गेलेत, तर तुम्हाला म्हणजे तुम्ही आता समाधानी आहात का
समाधान.
पूर्ण समाधानी अगदी.
ट्रीटमेंटने?
आम्ही आम्ही इतर शेतकऱ्याला सुद्धा सांगतो.
हां हां,
मग आता आम्ही आलो नवीन, मग त्यासाठी चालू माहिती घ्यायची.
आता सरला मी आता सरला मी फोन करून बोलून घेतलं, तुम्ही अर्जंट या,
हा,
अच्छा,
आणि आमचे गावले बरं का सर,
तुम्ही येऊ राहिले, तुम्ही या, झाडं पहा, मग तुम्ही निर्णय घ्या काय करायचं.
हां,
बरोबर हो सर.
बरोबर बरोबर.
यांच्या आधीच आहे आमचा बाग एक वर्ष.
असं आहे का?
हा,
आमच्या अगोदरची एक वर्ष बाग आहे,
हां,
आणि तो नाही का चव्हाणचा एक एक वर्ष आधीच आहे, ते बी आले होते ना इथं पाहायला, ते पाहून गेले तिथं.
आपण तो बाग पाहू आता. ते एक वर्ष ते पाहून गेले. आता त्यांना फोन केला तुम्ही, आता
ते असं आमचे झाडच नाही म्हणे आमचे.
असं आहे का?
त्यांना आता मी फोन केला, पण ते पंजाब
काय झालं आम्हाला तिथली माहिती नाही साहेब.
हां हां,
साहेब आपले लावले झाडं लावले, मग आता तुम्ही जाऊन मार्गदर्शन केलं तर आमची पण बाग असं होईल.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
ते सुद्धा आले, ते म्हणते
मग आम्हाला पुढं आम्हाला परत मार्केटची पण माहिती द्या आम्हाला.
हं.
तो इकडे घ्या.
बरोबर बरोबर, शंभर टक्के शंभर.
फळं मसेल पण ते विकायचे कसे,
हां.
काय नाही.
म्हणजे पाचला मार्केट आहे
त्याचा प्रॉब्लेम येतो आम्हाला.
पाचूला मार्केट आहे मोठा.
बरोबर.
हो मी बाबा,
नाही, व्यापाऱ्यांचा व्यापाऱ्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपण देऊ तुम्हाला,
नाही पण तुम्ही सांगितलं तर फरक पडा नाही की. हा हो हो
राहून राहून राहून.
त्याची काही अडचण नाही.
म्हणजे व्यापारी असते नाही.
बरोबर.
आपण समजा तिसऱ्या वर्षी चार टन माल काढायचा, चार टन माल निघाला.
हां हां. बरोबर बरोबर.
व्यापारी नाही माहिती नाही, पण आमचं जमला पाचूरला नेला,
बरोबर.
तुमच्या मार्फत जर व्यापार दिले आम्हाला
ते जाऊन
ते बी बरं का, ते
शंभर टक्के व्यापाऱ्यांचं सुद्धा. हां
तर फरक पडतो आहे की नाही?
व्यापारी सुद्धा आम्हाला म्हणले तुम्ही माल एकदम
हां
हा हा
प्युअर होता म्हणजे,
हां.
एक नंबर.
पण तुम्ही आता नव्हता आम्हाला पाहिजे, भाव कमी झाला.
बरोबर बरोबर.
नंबर एक माल होता,
क्वालिटी नंबर एक आली.
हो, नंबर एक क्वालिटी,
नंबर एक क्वालिटी आहे.
बरोबर.
नंबर एक क्वालिटी म्हणजे तेवीसच्या मार्केटमध्ये टप माल होता,
ते आता आम्हाला सगळं नियोजन ते टप माल होता.
अच्छा अच्छा.
चार टन होता, पण भारी माल होता.
हो,
म्हणजे आपल्या मालाला दुसऱ्यापेक्षा चांगला रेट मिळाला.
चांग चांगला ते.
हं.
म्हणजे दोन तीन व्यापारी ते माग आला ते उजू परत त्या व्यापाऱ्याला ते मी कशा करता घातलं म्हणजे ते तेवढं दे म्हणे आम्हाला फक्त नाही देवा ते.
हां. अच्छा. बाकीच्या शेतकरी ज्यावेळेस बाग बघायला येते दादा, त्यांचं काय म्हणणं आहे आता, म्हणजे त्यांची काय प्रतिक्रिया आहे?
आता ते म्हणजे तुमच्या याच्याकडून आमच्यात बदलच झाडात डायरेक्ट
लय बदल आहे.
बरं म्हणजे
नाही फरक आहे ना, आम्ही सांगतो ना ते.
तुम्ही काय करता नेमकं?
पान पान साईज आहे, म्हणजे
हा
पण कुठली
हां.
साईज आणि चमक.
गोष्ट करीत असताना प्रथम आपण करायची असते आणि आपला रिझल्ट पाहिला नंतर त्यांना ऑटोमॅटिक जास्त सांगावं लागत नाही, बरोबर ते इकडे वाढले जाते.
बरोबर बरोबर. हां हां.
आपण जर तसं म्हणलं का त्याला, तेव्हा तुम्ही हे घ्या, मी मी घेतलं, तुम्ही घेतलं, मग त्यांना वाटतं हे पडले खड्डे तर आपण जाऊ यांच्याबरोबर.
बरोबर बरोबर.
त्यापेक्षा आपण अगोदर प्रथम ह्या आता या परिसरात आमच्याकडे पहिलीच बारी तुमची इकडे येण्याची.
बरोबर. हां हां. बरोबर बरोबर. शेवगाव तालुक्यामध्ये आ, ह्या एरियामध्ये मी
पलीकडे
इकडे
पहिल्यांदा आलो आहे, पलीकडच्या
ना.
पलीकडे साईड असेल तुम्ही समजा खानापूर घोटण तिकडे असता, पण इकडं ह्या कोपऱ्यात यायची म्हणजे पहिली
साईडनं. बरोबर बरोबर. हं. हां.
कोणतं गाव आहे तुमचं?
बारी.
मी पैठण, पैठण भागात. हां
आणि तुमचं जे आहे ना टेक्निक आम्ही सुरुवातीपासून घेतलं.
नाही का याचे नऊ वाजले
हां हां.
तुम्ही जे सांगितलं सांगितलं का त्याच्या
नऊ ना
बरोबर बरोबर.
तिकडे आलो आता मध्ये झाला नऊ वाजले
दुसऱ्या दिवशी ते होणार.
हां.
फवारणी तुम्ही सांगितली त्या दिवशी लगेच म्हणजे तयारी झाली.
बरोबर. आता ही सगळी मेहनत तुमची आहे आणि हे सगळं तुमच्या मेहनतीचं फळ आहे. आम्ही फक्त सांगायला आहे,
कष्ट आहे पोर.
काय बरोबर मार्गदर्शन.
सांगितलं करा करण्याला तुम्हीच आहे. सगळ्या गोष्टी
हा
तुम्ही मला सांगितलं का दोन यादीत कामं चढून नसते.
तुम्ही केल्या, तुमच्यामुळेच हे रिझल्ट दिसत असते. हां बरोबर.
आपण त्यांना सांगितलं का असं सांगितलं
बरं का सर,
हम्म.
ते तात्काळ करणार.
उजूकशिवाय कसं आहे, ते आले ना त्यांनी पाहिलं ना, त्यांनी इतकं आमचे बागं फुटले की नाही, तसे तुमचे फुटले तसे इतके आमचे बागं फुटले.
बरोबर. हां. बाकीच. हम्म, हम्म.
आता आम्हाला वाटलं दोन वेळेस पाऊस झाला तांदूळ सोडल्यामुळे पावसामुळे याला हे होईल, नाही बाग चांगली फुटली.
हां. हम्म. हां हां.
सांगितलं
बरोबर. आपण स्टोरेजमध्ये काम केलं होतं.
हो
स्टोरेजमध्ये काम केल्यामुळं अ, तुमच्या झाडात ताकद निर्माण झाली आणि त्या ताकदीच्या बळावरच झाडांचा जो फुटण्याचा रेशो आहे तो वाढला.
बाय बस त्यांचा ताण गेला, पाऊस झाला तरीसुद्धा आपल्या ह्या ग्रीन प्लॅनेट याच्यामुळं आपला रिझल्टच मिळाला.
बरोबर बरोबर बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद सर.